आज ना रात्रीच्या जेवणात तर सगळ्यांनी माझी चेष्टाच लावली. तर एक जण म्हणतं हे बनव, तर एक जण म्हणते ते. तर अक्षताचं चाललं होतं. अक्षता म्हणायची वाफेवरत्या वड वाफेवरच्या वड्या बनव, तर ह्यांनी म्हणायचं पातळ भाजी बनव. तर आणि तिसरंच माऊलीचं तर आपलं वेगळंच. तर माऊली म्हणायचा की माझ्यासाठी पटपट स्वयंपाक उरक, मला लय भूक लागली, तर मी झोपू का म्हणायचा. तर हे असं सगळ्यांचं चाललं होतं. तर माझं त्यात फजिती उठली. शेगडी काय चालत नव्हती, शेगडीला अजिबात ताव नव्हता. तर असं मला उभा राहून स्वयंपाक करायला लावायचा, खाली बसून भाकरी थापायची आणि नंतर वरनं वर उभा राहून भाजायच्या. आणि ते तेवढं सगळं करत करत मी दोन्ही गॅस चालू ठेवला आणि शेगडीवरती टाकल्या होत्या मस्त असं वड्या वाफलायला. चला म्हणलं प्रत्येकाच्या आवडीनिवडी तर करायलाच पाहिजे ना. तर मग इकडं टाकल्या शेगडीवरती वड्या वाफलायला आणि गॅसवरती टाकली शेवग्याची शेंग आणि एका गॅसवरती भाकरी. तर असं माझं सगळं चालू होतं नियोजन. तर काय म्हणतात असं दुष्काळात तेरावा महिना, शेगडीला पण काय झालं काय माहीत नाही, पण तावच नव्हता अजिबात, स्वयंपाक काही होत नव्हता. तर कशा बशा वड्या एक तास लागला वड्याला तर वाफलायला. आणि इकडं ना मी छान असं वड्या कट करून घेतल्या. तर वड्या थंडगार झाल्या ना तर भ भर भरपूर अशा छान होत्यात आणि आटरून येतात. तर मला भरपूर पोळत होत्या, तर माझ्याकडं काही वेळच नव्हता. तर मी पटपट आवरून घेतलं, छान असं कट करून घेतलं. नंतर न वरनं थोडंसं तीळ वगैरे काढून ठेवलेलं मी नंतर न तळण्यासाठी. भरपूर अशा पोळत होत्या मला वड्या, काय करावं असं कळत नव्हतं. तर साईडला मी थोडं वाटीमध्ये तीळ काढून ठेवलेलं आणि इकडं तवा ठेवलेला, तव्यात तेल वगैरे ओतलं, थोडंसं सुहाना मसाला काही नव्हता पण मी धना पावडर, मीठ आणि हे किचन किंग मसाला टाकला आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर ते तर अगोदर सगळं ओवा सोडा ते सॉरी जिरी सगळं मी अगोदरच टाकलं होतं. आणि छान असं मंद शेगडीवरती परतून घेतल्या आणि खुसखुशीत कडक झाल्या. तर आपलं जेवण रात्रीचं अशा प्रकारचं. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मार्गशीर्ष सॉरी आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार. तर माझी चालली सकाळी सकाळी सूर्यनारायणाची पूजा, तर माझी आणि सासूबाईची. चला तर मग बघूया. तर म्हणलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. अगोदर ना मी सकाळी सकाळी छान असं देवपूजा करून घेतलेली आणि तर चला म्हणलं आता अगोदर नंतर ना सूर्यनारायणची सुद्धा पूजा करूया. आणि अगोदर छान असं मी देवपूजा करून घेतलेले. आणि इथं चालली आता आमची सूर्यनारायणची पूजा. तर असं एवढं असं घेतलेलं आहे आम्ही. तर काय चुकत असेल तर नक्की सांगा. पान सुपारी आणि हे तांदूळ आणि तीळ फुलं वगैरे घेतलेले आहेत. तर असं सूर्य काढलाय सासूबाईंनी.
उदबत्तीचा आण गं.
आणि आत्या एक विसरलं की हो. आणि आमची तुळस तर बघा छोटीशी, तर बरेच मेहनतीनं तुळस लावली आम्ही, भरपूर दिवस अशी तुळस नव्हती. एक विसरलं की कृष्णा विसरला की.
आणखी मग
अशा प्रकारे आम्ही ओवसला ओवसलो कृष्णाला. तर बघा
साखर आणि ठेवायला मग.
आणते. आणि आता आम्हाला तुळशीला पण ओवसायचे. तुळस आम्ही अशी लावलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही कृष्णाची पूजा केली तर आणि सूर्याला पण ओवसलो. तर इकडे बघा आपलं करडू कसं मध्ये मध्ये करायला लागले पिल्लू, <laughs> कसं मध्ये मध्ये करायला लागले.
हम्म.
साखर ठेवायची तिथं ठेवली का?
तिथं साखर ठेव.
आणि ना पूजा पूजा करण्यासाठी ना मी छान असं गुलाब पण आणलेली बरं का काल. आणि सकाळी सकाळी ना छान असं कोवळं ऊन पडलेलं आहे बघा आपल्या वट्यावरती. आणि इकडं ना सकाळी सकाळी ना माऊली बाळाची इतकी अशी दुकानातलं खायचं चालू झाले ना गडबड. काय खातोय हे असलं काय पण खात असतो बघा, हे काय मला माहित नाही, पण माऊली बाळ काय पण खात असतो सकाळी सकाळी.
दोन रुपयाला.
दोन रुपयाला. आणि कशा आंघोळ वगैरे झाली बघा आमच्या बाळाची, छान असं नटून थटून बसलाय.
दोन रुपये तेवढी तोंड ते बोकाड कसं तोंड करतंय, ते बोकाड तोंड कसं करतंय तो.
आता अभ्यास करायचा, आता अभ्यास करायचा माऊली बाळाला. आणि अक्षता ना, अक्षता म्हणतात तर काय, तर अक्षता अजूनच उठली नाही. आता वाजलेच साडेआठ वाजले त्या, पण अक्षता अजूनच उठली नाही.
कृष्ण दाखव की नीट.
आणि इथं आम्ही पूजा केलेली, तर सासूबाईचं चाललंय की करडा संग मस्ती करायचं, लय मारायला लागले करडो ती. चाल तर काय कृष्णाची मूर्ती तर लय छोटीशी आहे बघा, तर दिसून येत नाही. तर प्रत्येक वर्षी आमचं असंच असते पूजा करायचं.
हो का इथं मध्ये आहे, हो का इथं.
आणि तुमच्याकडं कसं असतंय ते नक्कीच कमी कमेंटमध्ये सांगा. माऊली बाळ लय खोड्या करत असतो.
त्याला शिंग यायला लागलं. हे बघ, हे बघ, हे बघ.
चला मग अजून सकाळी सकाळी ना भरपूर अशी कामं पडलेले आहेत.